Badlapur मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या या पक्षाने Badlapur च्या पनवेल हायवेवर स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार हे कार्यालय सुरू केले आहे, जेणेकरून नागरिकांच्या समस्यांचे सोडवणूक करण्यात यश मिळेल. उद्घाटनाच्या सोहळ्यात बोलताना अस्मिता कांबळे यांनी सांगितले की हे जनसंपर्क कार्यालय विशेषतः युवक, युवती आणि महिलांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करणार आहे. आमचा हेतू सामाजिक दृष्टिकोनातून कार्य करण्याचा आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिकांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल. या कार्यालयाच्या माध्यमातून आमच्या कार्याची प्रभाविता वाढेल आणि नागरिकांच्या समस्यांचे समाधान शक्य होईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी उपस्थित प्रभाकर पाटील, प्राची डिपटे, प्रफुल्ल आडांगळे, मंगेश जाधव, समीर कांबळे, निशा मोरे आणि सुचिता नडेला आदी मान्यवर उपस्थित होते.
खरं तर कायमच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बरेच दिवसापासून लोकांची ही इच्छा होती की हा कात्रप भाग इथे खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झाली आहे आणि त्या निमित्ताने इथे जर पक्षाचं एखादा संपर्क कार्यालय झालं तर लोकांचा प्रश्न, लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यश येईल आणि लोकांच्या मागणीचाच विचार करून या ठिकाणी या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आमचे सहकारी अस्मिताताई कांबळे आणि प्रफुल्ल कांबळे यांच्या माध्यमातून या नवीन न्यूली पूर्णपणे डेव्हलप्ड एरियामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना अपेक्षित असं काम करून जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न सोडवणं हेच आमचा हेतू आहे.
आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आज पक्षाचे आमचे ज्येष्ठ आशिष दामले यांच्या नेतृत्वात कांबळे मॅडमनी आज जनसंपर्क कार्यालयाचं आज मी उद्घाटन केलं आणि आम्ही आज गेली कित्येक वर्षापासून आम्ही शिवसेना महिलाचा जो प्रमाण आहे आमच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा, हा कुठल्याच पक्षामध्ये प्रवेश केला जात नाही. सर्वात जास्त पक्षात महिला आणि पुरुष आणि यंग मुलं ही आमच्या राष्ट्रवादी पक्षात आशिष दामले यांच्या नेतृत्वात प्रवेश करतात आणि जेणेकरून आम्ही आज महिलांसाठी आज जवळ सर्वात जास्त Badlapur शहरामध्ये फॉर्म भरण्याचाही ला माझी लाडकी बहीण योजना, तसेच महिलांना शिलाई मशीन आणि घंटागाडी, आपला घरघंटी याच्यामध्ये आम्ही सर्वात जास्त शासनाचे जे काही जे काही उपक्रम आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी पक्ष फक्त एकमेव पक्ष असा आहे जो Badlapur मध्ये करतो आणि महिलांचा आदरही करतो. आता येणाऱ्या जे काय आशिष दामलेचं आज Badlapur शहरामध्ये एक चांगलं एक नाव आहे. आम्ही जिथे जिथे कार्यक्रमाला जातो हजारो संख्येने कितीतरी महिला आशिष दामले यांच्या सोबत फोटो, लहान मुलं, कार्यकर्ते, तर एकमेव आशिष दामले असं एक नेतृत्व आहे. ते गावामध्ये त्यांचं एक चांगलं एक नाव आहे आणि चांगली इमेज आहे. कुठं दहशतवादी नाही, दहशतवाद दादागिरी करत नाही. काही ठिकाणी पक्षामध्ये अतिशय दादागिरी चालू आहे. आता येणाऱ्या निवडणुकी आमची पक्षाकडे मागणी आहे, आशिष दामले हे चांगलं काम करतात आणि यांच्यामध्ये लोक लोकांमध्ये एक चांगली भावना निर्माण झालेली आहे आणि आम्हाला तिकीट भेटावं जेणेकरून राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार निवडून येईल आणि आशिष दामले हे आम्हाला आमदार म्हणून आम्हाला बघायचे आहेत. आणि आता तुम्ही बघत असाल जे काय आता जे चालू आहे Badlapur शहरात आपसामध्ये वाद आणि काय बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत, तुम्हालाही माहिती आहेत. तर लोकांमध्ये एक चांगली भावना निर्माण झाली आहे राष्ट्रवादी पक्षाच्या बद्दल आणि आशिष दामले चांगलं एक नेतृत्व आहे, यांना तिकीट मिळावं आम्ही पक्षाकडे मागणी करणार आहोत.
शहरामध्ये आता गेली मी अ, पाच सहा वर्षाला हे काम करते, ते महिलांसाठीच करते. कारण आता मी सध्या जे माझं पद आहे ते र- ठाणे जिल्हा युवती सरचिटणीस आहे, जे महि- अ, महिलांसाठी जास्त आता जे आमचं काम चालू आहे ते जास्तीत जास्त युवकांसाठी आणि युवतींसाठी. तसंच ज्या महिला आम्ही आतापर्यंत आता लाडकी बहीण योजनेचा पण अ, खूप मोठा आम्ही अ, हे उप- उपक्रम हा राबवला, त्याच्यामध्ये Badlapur मधल्या सर्रास महिलांना हा अ, ही योजना ह्या योजनेचा लाभ मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, महिला सक्षमीकरण आणि अ, महिलांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावरच आम्ही जास्त काम करणार. बाकी राजकीय दृष्टिकोन असा काही नाही, सामाजिक दृष्टिकोनच आहे.